आमदार श्री किशोर आप्पा पाटील यांनी फ्रेंडशिप डे निमित्त पत्रकारांचा सत्कार केला. आयडियल इंडिया न्यूजसाठी महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील पाचोरा येथील आमचे रिपोर्टर देविदास महाजन आणि झाकीर शेख यांचा स्पेशल रिपोर्ट पाहूया. भडगाव पाचोराचे लोकप्रिय आमदार श्री किशोर आप्पा पाटील यांनी फ्रेंडशिप डे निमित्त परिसरातील सर्व पत्रकारांचा गौरव केला. या प्रसंगी ते म्हणाले की पत्रकार हा समाजाचा आरसा असून पत्रकारांशिवाय कोणताही समाज अपूर्ण आहे, कारण पत्रकारच वेगवेगळ्या ठिकाणाहून सर्व बातम्या संकलित करतो आणि त्याबद्दल सर्वांना जागरूक करतो. त्यामुळे पत्रकाराचा आदर करणे हे आपल्या सर्वांचे कर्तव्य आहे. यावेळी फ्रेंडशिप डे च्या शुभेच्छा देताना त्यांनी आपापसात बंधुभाव निर्माण करण्याचा संदेश दिला व उपस्थित सर्व पत्रकारांचा दप्तर व पेन देऊन सन्मान केला. परदेशी म्हणून निवड झालेल्या ज्येष्ठ पत्रकार बांधवांनी पाचोरा व भडगाव येथे पत्रकार भवनाची मागणी केली व भडगाव येथे जागा कमी असल्याने सर्वांचे आभार मानून तेथे भव्य पत्रकार भवन बांधण्याचे आश्वासन दिले. बमरुड महादेवा, सुनील पाटील, दिलीप शेठ, विठ्ठल मराठे व इतर सर्व पत्रकार बांधव उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र, गोवा, गुजरात आयडियल पत्रकार संघाचे प्रभारी मा. बाठासाहेब राजपूत पाटील यांची उपस्थिती वाखाणण्याजोगी होती. यासोबतच आयडियल पत्रकार संघाचे इतर पदाधिकारीही उपस्थित होते, ज्यामध्ये भडगाव तालुकाध्यक्ष देविदास महाजन, रिपोर्टर जाकीर भाई, जिल्हा संपर्क प्रमुख सुरेश पाटील, पाचोरा तालुका महिला अध्यक्षा पुष्पा पाटील, तालुका पोलीस वेट प्रतिनिधी मनीष भिला व ज्येष्ठ पत्रकार मराठे साहेब भडगाव भुवनेश दुसाने पाचोरा आदीची उपस्थिती होती.
अशा पद्धतीच्या अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्याला सगळ्यांना आजच्या या मैत्री दिनाच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो. बांधवांनो, आज खरं म्हणजे मला अपेक्षित होतं की आज आपण सगळी हितगुज साधल्यानंतर एक पत्रकार परिषद घ्यावी. ती पत्रकार परिषद याच्यासाठी घ्यायची होती की ज्या ज्या शंका कुशंका आपण या ठिकाणी काढल्या, मग त्या आदरणीय सी एन चौधरी सरांनी काढल्या, आदरणीय अशोक बापूंनी काढल्या, आदरणीय सुनील आबांनी काढल्या आणि त्या रास्त आहे. परंतु त्याच्यावरच मला बोलायचं आहे की निश्चितपणे आपल्या ग्रामीण रुग्णालयाची अवस्था ही अत्यंत दयनीय आहे, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही.
परंतु या ग्रामीण रुग्णालयाच्या भरोशावर आपण नाही, तर पाचोरा तालुक्यात जवळपास सतरा करोड रुपयाचं उपजिल्हा रुग्णालयाचं काम आता अंतिम टप्प्यात येत आहे. त्याच्यामुळे थोड्याच दिवसात सर जे काही तुम्ही ग्रामीण रुग्णालय पाहताय ते आता उपजिल्हा रुग्णालयामध्ये त्याचं रूपांतर होत आहे आणि येणाऱ्या चार सहा महिन्याच्या आत ते उपजिल्हा रुग्णालय इतकं सुसज्ज असणार आहे की सगळ्या फॅकल्टीचे डॉक्टर्स त्या ठिकाणी असतील आणि भविष्यामध्ये आपल्या पाचोरा आणि भडगाव तालुक्याच्या एकाही रुग्णाला जळगाव, धुळे, औरंगाबाद जाण्याची आवश्यकता भासणार नाही, अशा पद्धतीची व्यवस्था आपली त्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये होणार आहे. तीच परिस्थिती आपल्या भडगावची आहे. भडगावमध्ये मला असं अपेक्षित होतं की जे आत्ता ग्रामीण रुग्णालय ती जागा कदाचित पुरेल, परंतु दुर्दैवाने उपजिल्हा रुग्णालय मंजूर झालं. हे दोघेही उपजिल्हा रुग्णालय पाचोरा आणि भडगाव हे आपण दोघेही एकाच टायमाला मंजूर केले, परंतु भडगाव नगरपालिकेचं ती जागाचा प्रस्ताव आपण मंत्रालयापर्यंत पाठवला आणि नंतर दुर्दैवाने ती जागा निकषामध्ये बसली नाही आणि म्हणून मला आता दुसरी जागा शोधावी लागली. आता त्या जागेचा प्रस्ताव आपण मंत्रालयापर्यंत पाठवलेला आहे, ग्रामीण रुग्णालय मंजूर आहे, पण त्या जागेचा प्रस्ताव आपण आता माननीय जिल्हाधिकारी महोदयांकडून पाठवला आणि त्याचं देखील काम या ठिकाणी चालू होणार आहे. उपजिल्हा रुग्णालयाचा विषय संपला. आपली जर का भडगावचं क्रीडा संकुल आपण पाहिलं तर मला वाटतं सतीश अण्णासाहेब ज्या काळात आमदार असताना भडगावला क्रीडा संकुल झालेलं आहे. त्यानंतर पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी देवकर साहेब.
आजच्या या सुंदर आणि आपण असं औचित्य साधलं. आपा तर सगळ्यांचे मित्र आहेत आणि मैत्री दिनाच्या निमित्ताने छोटासा आणि सुंदर असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आप्पासाहेब अ, साधारणतः पत्रकारिता करत असताना आप्पासाहेब एकोणीसशे नव्वद पासून आता आमच्या जुने ते संजय पवार वगैरे सगळे मंड सगळी मंडळी आहे. मित्र हो, पत्रकारिता क्षेत्राचा आधारस्तंभ म्हणजे ग्रामीण पत्रकार संघ. आप्पासाहेब, मुख्यमंत्री जर नगरदेवळ्यावरनं जात असेल तर ते जिल्हेवाल्यांना माहित नाही की मुख्यमंत्री न- नगरदेवळ्यावरनं गेला. ती बातमी ग्रामीण भागातला पत्रकार छापतो, त्यावेळेस जिल्ह्यावर करतं की हा मुख्यमंत्री आपल्या नगरदेवळा आलेला होता. याच्या सगळ्यांना एक विनंती, शहरी आणि ग्रामीण असा काही आपल्याला भेदभाव करायचा नाही. आप्पासाहेब, एकोणीसशे नव्याण्णव पासून प- पत्रकारिता करत असताना आम्हाला एखादी ग्रामीण भागातला रस्ता व्हावा म्हणून आमदारांनी आश्वासन दिलं आणि ते नारळ फोडणं झाल्यानंतर.
तो आमदार तो रस्ता करत नव्हता म्हणून आमचा एखादी पत्रकाराने बातमी छापली की नारळ फोडे आमदार, त्यावेळेस पारोळा आणि भडगाव मतदारसंघ होता, बरोबर आहे संजय पवार साहेब? ती बातमी बरोबर आहे पवार साहेब, ती बातमी आमच्या पत्रकारांनी छापली की नारळ फोडे आमदार म्हणून. त्यावेळेस सतीश अण्णा आमदार होते. पाठपुरावा करत असताना हे पाठपुरावा करण्याचं काम पत्रकाराचं असतं, परंतु अण्णांनी ती तो शब्द वापरल्यानंतर भडगाव तालुक्याच्या सर्व पत्रकारांनी त्याच्यावर बहिष्कार टाकला आणि आमदार साहेब पालकमंत्री झाल्यानंतर त्यांनी माफी मागितली. आप्पासाहेब, खऱ्या अर्थाने आपण आमदार झाल्यानंतर आता आम्हाला भडगाव भडगाववाल्यांना असं वाटतं की आता आम्हाला स्वातंत्र्य प्राप्त झालं, कारण स्वातंत्र्य स्वातंत्र्य काळापासून आम्ही जो एक ब्रिज मागत होतो, पेठ आणि मटन मार्केट, बरोबर आहे आप्पासाहेब? काय कॉस्ट होती? आता आमची अपेक्षा अशी होती आप्पासाहेब, साधारणतः दहा वीस काहीतरी आपण पाईप टाकून द्यावे, त्याच्यावर ना मोरी बनवा. ते एस्टिमेट त्यावेळेस, बरोबर आहे सुनील आबा, ते एस्टिमेट त्यावेळेस साधारणतः वीस लाखाच्या वरती काही होत नव्हतं. आम्ही सतत आमसभेत आमची नेहमी तीच मागणी असायची आप्पासाहेब, आमसभा गाजवायचो आम्ही, धुरंधर बिलकुल जोरदार पत्रकारिता करत असताना. तर हे असं होत असताना त्यावेळेस आम्हाला ज्या ठिकाणी वीस लाखाची अपेक्षा होती त्या ठिकाणी जर आप्पासाहेब
निवेदन, यदि आपने अभी तक हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो कृपया तुरंत ही सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए और अधिकतम शेयर कीजिए। इस प्रकार हम आपके लिए और भी अच्छा से अच्छा वीडियो प्रस्तुत करने के लिए उत्साहित होंगे।